काय?
नमस्कार.
काय नाव आपलं?
कुमार बानवशी, टेंभुर्णी.
आज कुणाला घेऊन आलाय?
बाजीला.
बाज्या. आज कसं नियोजन आहे बाजीचं काय?
साखरवाड्याच्या बावऱ्यावर पळणार आहे.
चांगलं नियोजन आहे. किती गुलाल झालं हो भाजीचं?
बाजीने इथं आल्यापासून दोन गुलाल केले, तर एक गुलाल स्वराज 855 बरं सीमेला मार खाल्ला होता. आणि मग हिंद केसरी माळशिरसला 5 नंबर केला.
चांगला पळतोय.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. साई पण आलाय बघा आजच्या गट्टेवाडी मैदानात. नमस्कार.
नमस्कार.
आज कुणासोबत दिसेल साई?
आज शाकीरभाईच्या सम्राटमध्ये.
ह्याच्या आधी पळाली गाडी?
हो, पडलेली एकदा.
गुलाल झालाय गाडी?
हा, एक नंबर केला.
कुठं?
कन्नड तालुक्यामध्ये संजना केसरी म्हणून मैदान होतं. तिथे एक नंबर केला.
चांगली पळते गाडी.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
नमस्कार.
काय नाव आपलं?
आकाश राठोड.
आज कुणाला घेऊन आलाय?
एलपी मोठा आहे.
मोठा LP पण मैदानात दाखल झालाय बघा. कुठला LP काय?
संभाजीनगरचा.
आज कसं नियोजन आहे LPचं?
आज संतोष आपला गोरख शेठ मांगडे.
सोन्यासोबत.
सोन्यासोबत.
ह्याच्या आधी पळाली गाडी?
हो, मोरगावमध्ये.
गुलालातली गाडी आहे?
तिसरा नंबर घेतला होता.
तिथलंच आहे काय फायनल?
हा.
किती फायनल झाले?
फायनल पहिल्यांदाच आलो, म्हणजे मोरगावला पहिल्यांदाच आलो होतो. आपल्या गटामध्ये आणलाच नव्हता, पहिल्यांदाच गटामध्ये आणला होता, तिसरा नंबर घेतला होता.
पहिल्यांदाच?
हा, आता दुसऱ्यांदाच आलोय.
डावीनं पळतो?
दोन्ही खांदे.
दोन्ही खांदे. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
गाडी मैदानात दाखल झालंय बघा वादळ.
मित्रांनो, मानघर पारगाव शिरवळकरांचं वादळ सुद्धा मैदानामध्ये दाखल झाले. दादा नमस्ते.
चेंडू पण आलाय बघा आजच्या गट्टेवाडी मैदानामध्ये. आणि चेंडूचं आज नियोजन आहे सिकंदर 81 81 सोबत. दिसताना बी दोघं सेम दिसते ते बघा.
नमस्कार.
काय नाव आपलं?
संकेत शेठ.
आज कुणाला घेऊन आलाय?
अर्जुन.
अर्जुन पण आलाय बघा आजच्या मैदानामध्ये. आज कसं नियोजन आहे काय?
आज वडगाव हवेलीचा हरण आहे.
पहिल्यांदाच जोडी पाहते?
हा, पहिल्यांदा.
किती कोणत्या गटात दिसत काय?
गट 2 नंबरमध्ये, 27 मध्ये.
दोन चिट्टे आहेत?
दोन चिट्टे.
दोघांमध्ये एका ठिकाणी दिसेल आपल्याला.
एका ठिकाणी दिसेल.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात. थैमान आहे अलीकडचा. असं आहे. सगळ्यांचा आवडता सब्बा खेळवान पण मैदानात दाखल झालाय बघा. आता गाडी यायला लागली. लाईव्हमध्ये दाखवतोच तुम्हाला. आत्ताशी दाखल झालाय मैदानामध्ये.